आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमदी येथील स्टेशनतर्फे सोन्याळ, तालुका जत येथे भव्य रूट मार्च व शक्ती प्रदर्शन. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी उमदी पोलीस स्टेशनच्या वतीने सोन्याळ, तालुका जत येथे भव्य रूट मार्च व शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या रूट मार्चमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रूट मार्च दरम्यान गावातील प्रमुख चौक, मुख्य रस्ते व संवेदनशील ठिकाणी पोलिसांनी पायदळ संचलन करत नागरिकांना शांतता, कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले. या रूट मार्चमुळे परिसरात शांततेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाली आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत व पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे यावेळी स्पष्ट झाले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.